नरसिंह अवतार, नरसिंह अवतार. अन्याय, दुराचार आणि विध्वंस यामुळे ग्रासलेल्या पृथ्वीनं कळवळून आक्रोश केल्यामुळे प्रत्यक्ष श्री नारायणांनी वराह अवतार धारण करून उन्मत्त झालेल्या राक्षसराज हिरण्याक्षाचा वध केला आणि त्यामुळे त्याचा भाऊ हिरण्यकश्यपू प्रचंड संतापला. हिरण्यकश्यपून देवाधिदेव महादेवांची उग्र तपश्चर्या आरंभली. महादेवांनी हिरण्यकश्यपूला इच्छित वर मागण्यास सांगितला आणि हिरण्यकश्यपून वरदान मागितलं.
हे त्रिशूल डमरूधारी भोलेनाथा, मला मृत्यू ना देवांच्या हातून यावा ना दानवांच्या, ना मानवाच्या हातून ना जनावराच्या, ना रात्री यावा ना दिवसा, ना शस्त्रान यावा ना अस्त्रान, ना आत यावा ना बाहेर. एवढं वरदान मला लाभावं भोलेनाथा.
संपूर्ण ब्रह्मांडात सर्वश्रेष्ठ असणाऱ्या महादेवांचं वरदान लाभताच हिरण्यकश्यपूचं मृत्यूभय नष्ट झालं. त्याला सत्ता आणि शक्तीची धुंदी चढली. भगवान विष्णूंची असलेल्या वैराची आग मात्र त्याच्या मस्तकात धुमसत होती. अशा कमालीच्या नारायण द्वेष्टा हिरण्यकश्यपूच्या स्वगृही त्याचा प्रत्यक्ष वंश असलेल्या प्रल्हादानं त्याचा हुकूम पायदळी तुडवला. प्रल्हाद नारायणाच्या नामस्मरणात अखंड दंग असे. प्रल्हादाच्या मुखी असणार अखंड नारायण नाम बंद झालं पाहिजे या एकाच वेडानं हिरण्यकश्यपूला ग्रासलं होतं.
नारायण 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 नारायण.
थांबा नारदा, थांबा. तुम्हाला कल्पना नसेल, पण आमच्या राज्यात नारायणाचं नाव घ्यायला बंदी आहे.
नारायण नारायण.
आपण देवर्षी आहात, नाहीतर आपली ही जिव्हा कापण्यास आम्ही मागे पुढे पाहिलं नसतं.
राजन, नारायणाचं नामस्मरण करण्यासाठी कसला प्रतिबंध? तू कितीही छळ कपट केलंस तरी नारायणाचं नामस्मरण बंद होणार नाही.
देवर्षी.
राजन, तुझ्या राजवाड्यात विष्णू भक्ती आहे, म्हणूनच तुझ्या पुत्रावर प्रल्हादावर तू कितीही अत्याचार केलेस तरी त्याचा नारायण नामघोष बंद झाला नाही. सम्राट हिरण्यकश्यपू, हे विधिलिखित आहे, विसरू नकोस. नारायण नारायण.
नारायण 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 श्रीमन्नारायण नारायण.
आतापासून तू त्या नारायणाचं नाव घ्यायचं नाही.
नारायण नारायण.
प्रल्हादा, खबरदार खबरदार, पुन्हा नारायण नारायण म्हणालास तर.
नारायण नारायण.
जी बडबड बंद कर. त्या क्षुद्र नारायणाच्या नामाचा घोषा ताबडतोब बंद कर.
नारायण हे नाम क्षुद्र नाही तात, त्रिखंडात महान आहे आणि त्याच्या नामाला धोशा नाही तर पुण्यदायी नामजप म्हणतात. नारायण सर्वत्र आहे. नारायण सद्भक्तांना दिसतो.
दिसतो? मग मला का दिसत नाही? माझ्या समोर का येत नाही तो नारायण?
नारायण आपल्या समोरच आहे तात.
असं या महालाच्या निर्जीव भिंतीत आहे?
निश्चितपणे आहे नारायण.
तर मग या अचेतन दगडी खांबात सुद्धा असेल तुझा तो नारायण?
असेल नव्हे तात, तो आहेच. या दगडी खांबातही त्यांचं वास्तव्य आहे.
प्रल्हादा, इतका मस्तवालपणा! तर मग आता दाखवतोच, दाखवतोच खांबात बसलेल्या तुझ्या नारायणाला या महापराक्रमी हिरण्यकश्यपूच्या गदेचा पराक्रम.
नारायण नारायण नारायण.
हे का? तू? हे कोण? सोड मला, सोड मला, सोड म्हणतोय ना, सोड. नाही, नाही, नाही.
बघ बघ हिरण्यकश्यपू, मी अर्धा सिंह अर्धा मानव, म्हणजे देव दानव प्राणी मानव कोणीही नाही. ही तिन्ही सांजेची वेळ, ना रात्र ना दिवस. हा उंबरठा म्हणजे आत नाही आणि बाहेरही नाही. आणि ही माझी तीक्ष्ण नख, शस्त्रही नाही आणि अस्त्रही नाही. हीच नख आता तुझ्या पोटात खुपसून तुझा कोथळा बाहेर काढण्यासाठी समर्थ आहे.
खवळलेल्या नरसिंहानं हिरण्यकश्यपूचं पोट आपल्या तीक्ष्ण नखांनी टराटरा फाडलं.
नाही, नाही,
त्याच्या दुष्ट रक्ताची कारंजी उसळली. सुटकेसाठी तडफडत, आकांत करत, वेदनांनी तळमळत अखेर नरसिंहाच्या मांडीवर हिरण्यकश्यपून शेवटची मर्मभेदी किंकाळी फोडली. हिरण्यकश्यपू गतप्राण होताच नरसिंहानं प्रल्हादाला जवळ घेऊन अभय दिलं.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ.